बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण पाचवे. बहादूरवाडी आता दाट काळोखात चांदण्यांची चादर पांघरून डारडूर झोपली होती. पिराकडून चिंचाच्या शेंड्यावरून येणारा वारा बहादूरवाडीची झोप हळुवारपणे चाळवीत होता. नेहमी मुला माणसांच्या आवाजाने गजबजणारा गोविंद पाटलांचा वाडा आज भलता चिडीचूप होता. रात्री झोपताना गोविंद पाटलांनी घरातल्या सर्व बायका माणसांना मुलांना सूचना दिली होती. आज सर्वजण सावध राहावा, आपल्या वाड्यावर कदाचित हल्ला होण्याची शक्यता आहे. मोठा दरोडा टाकणार आहेत म्हणे. माधुकोळ्यानं बातमी आणली आहे, ती नक्कीच खरी असणार. हे ऐकता शंकरराव, बळवंतराव आणि रानूबाई हे सगळेच गप्प झाले. त्यावर कुणीच काही बोललं नाही. पाटलांच्या पुढे शब्द उच्चारला जशी वाडीतली माणसं वचकून असत तशीच त्यांच्या घरातली माणसंही. हे ऐकताच त्यांना असं वाटलं की एवढा मोठा बारीक टाकीच्या काळ्या पत्थराने बांधलेल्या वाड्यावर कसा काय हल्ला करणार? दणकट कठीण खोट लाकडाचा हा निळ्या रंगाचा दरवाजा तो टग्या कसा काय मोडू शकेल? तो हल्ला करायला वाड्यात शिरणार तरी कुठून? वाड्याच्या मागची दारही तेवढीच भक्कम आहेत. पुढच्या दरवाजाचा जसा दगडी उंबरठा आहे तसाच मागच्या दाराचाही उंबरठा सुद्धा दगडी भक्कम आहे. रात्रीचे केव्हाच 12 वाजून गेले होते. बहादूरवाडी रात्रीच्या कुशीत शांतपणे झोपली होती. शिंग्यांच्या घरापुढचा ढोल्या लिंब वाऱ्यावर सळसळत होता. त्याच्या बुंध्यात बांधलेला भला मोठा काळा कुट्ट रेडा मुसमुसत होता. मध्येच फुसकार टाकीत होता. दिवसभर गबागबा खाल्लेल्या वैरणीचा सुस्कारे टाकीत रवंत करीत होता. पश्चिमेच्या विस्तीर्ण माळावरून वारा भरारत होता. वाड्याच्या माडीवरच्या एका खिडकीचे पांढऱ्या पत्र्याचे दार वाऱ्याने सारखे उघडझाप करीत होते, वाजत होते. त्यामुळे ती रात्र अधिकच भेसूर वाटत होती. किल्ल्याजवळच्या गावाच्या पश्चिमेच्या तळीवरून वाऱ्याच्या झुळका वाहत होत्या. उन्हाळ्याची अंगणात झोपल्या माणसांच्या नाकात तळीच्या पाण्याचा उग्र वास घुसत होता. गावातल्या एखाद्या झाडावरचं अंधार पाखरू फडफडत दूर कुठेतरी उडून जात होतं.
वाड्यावर होणाऱ्या हल्ल्याबद्दल वाडीत पाटील कुणाशीच काहीच बोलत नव्हते. हल्ला परतवण्याची योजना नव्हे, नवीच एक युक्ती पाटलाने आणि महादू कोळ्यानं करून ठेवली होती. DSP Patil आणि महादू कोळी यांची बैठक पाटलांच्या वाड्यात आधीच एके दिवशी झाली होती. त्या बैठकीत त्या अस्सल महाकाय टग्याला कोणत्या वाटेनं झुलवत झुलवत आणायचं, DSPने कुठं दबा धरून बसायचं, हे सगळे नियोजन व्यवस्थित पक्कं ठरलं होतं. त्यावेळी महादू कोळी म्हणाला होता, साहेब, मी त्या टग्याच्या मागनं पांढरा रुमाल उडवत येतो, त्यावरून त्यो टग्या अंधारात तुम्ही वळखायचा, पण सावध, त्याच्याऐवजी मलाच गोळी झाडशीला. त्यावर DSP हसून म्हणाले होते, अरे माझा नेम किती अचूक असतो हे तुला माहीत नाही. आणि मग असेच काही संवाद होऊन बैठक उठली होती. किल्ल्यावरचं भगवं निशाण काळोखात फडफडत होतं. मसुबापुढची भली मोठी चिंचेची झाडं मख्खपणे उभी होती आणि मध्येच वाऱ्याच्या झुळकीबरोबर सळसळत होती. पण फांद्या हलत नव्हत्या, झाडही हलत नव्हतं. चिंचेची फक्त बारीक बारीक पानं तेवढी वाऱ्यावर थुरथुरत होती. तशी ती झाडं आपल्या बुंद्यासह आणि फांद्यासह ताट मानेने उभी होती. धुमक्याच्या आळीची, देसावळ्याच्या आळीची, घोरपड्याच्या आळीची, देवळाजवळच्या ब्राह्मण आळीची, भोयट्याच्या आळीची आणि कोळ्याच्या आळीची कुत्री मधूनच भुंकत उठत व सगळी वाडी त्या आवाजानं गरजून जाई. मग अंगणात झोपला एखादा माणूस झोपमोड झाल्यावर झोपेतच ओरडायचा, ए हाड हाड, का उघड डोकं उठवलायस, दरोडा पडला लागत. काही कुत्रे मात्र भलती शांतपणे पडून धुळीत मुटकुळी करून रस्त्यावरच्या फुपाट्यात गाढ झोपली होती. कोरेगावचा माळ डोक्यावर कातडं ओढून अंगावरची पिवळी कुसळं थरथरवीत शांत पहुडला होता. कोरेगावही शांत शांत होतं. भडकंबे सुद्धा शांत झोपलं होतं. मालेवाडी मात्र आईच्या कुशीत झोपल्यागत टेकडीच्या पायथ्याशी झोपली होती. मल्लिकार्जुनचा उंच डोंगर तिला खुणावत होता. तांदूळवाडीचा राजरस्ता आपल्या अंगावरून जाणाऱ्या अनेक वाहनांच्या दिव्यानं लख्खन उजळायचा व पुन्हा अंधारात गडप व्हायचा. वाहनांची घरघर मात्र वातावरणात भेसूरपणा अधिकच गडद करीत होती. वारणेच्या काठाचं कनेगाव वारणेच्या पाण्याचा चुबुक चुबुक आवाज कानावर घेत व मोटारींची घरघर ऐकत गाढ झोपलं होतं. बहादूरवाडीच्या पाटलावर आज हल्ला होणार हे पाटलांना, त्यांच्या घरातील माणसांना व महादू कोळ्यालाच फक्त माहीत होतं. वाडीत कुणालाही याची पुसट देखील जाणीव झालेली नव्हती.
किल्ल्यातला म्हसोबा म्हणे दररोज रात्री 12च्या टिपणाला आपलं घोडं घेऊन गावाची राखण करतो, अशी वाडीत वंदता होती. कधी कधी वाडीतल्या लोकांना त्या घोड्याच्या टापाही ऐकू येत म्हणे. तर कोणी म्हणे पूर्वी किल्ल्यात लढाईत मारले गेलेले सैनिक आपली घोडी घेऊन किल्ल्याभोवती दौडत असतात. माळावरची मरीमाई आपल्या परीनं बहादूरवाडीचं रक्षण करीत होती. कोरेगाव, शिगाव आणि बहादूरवाडी या गावांची जबाबदारी तिच्यावरच होती. पाटलांच्या वाड्याला माडीवर एक 3 फूट उंचीची व 2 फूट रुंदीची भक्कम खिडकी होती. तिला कणखर गज होते. त्या खिडकीतून सबंध बहादूरवाडी दिसे. खोतांची घरं, परटांची घरं, बावड्यांची घरं दिसत. शिवाय किल्ल्याचा तटही अंधारात अस्पष्ट दिसत असे. किल्ल्यावरचं निशाण फडफडल्याचा आवाज सबंध वाडीत ऐकू जाई, तसा तो पाटलांच्या वाड्यातही भरून राही. त्याच खिडकीत बसून गोविंद पाटील त्या अंधारातून सर्वत्र पाहत होते. नुकतीच त्यांनी नवीकुरी लायसनची बंदुकी आणली होती. एकाच वेळी तिच्यातून 12 काडतुसं उडत. एका बड्या पोलीस अधिकाऱ्यानं हे त्यांचं काम केलं होतं. त्या खिडकीत बसून ते आपल्या वाड्याची आणि काही अंशी वाडीचीही राखण करीत होते. ते खूप अस्वस्थ झाले होते. त्यामुळे ते पुढं पडल्या बटव्यातलं पान खात व पान खाऊन झालं की विडीचे दमदार झुरकेही मारत. त्यांची तीक्ष्ण नजर सर्वत्र फिरत होती. कान टवकारून कुठं खुट झालं की ऐकत होती. क्वचित मध्येच उठून सबंध वाड्यात बंदूक घेऊन फिरत. मागल्या दाराला जाऊन तिकडला दरवाजाही निरखीत. कुत्री भुंकली की ते मध्येच उठत, इकडे तिकडे पाहत. कुठं खुट झालं की मला हाक मारा असं त्यांनी आपल्या मुलांना सांगून ठेवलं होतं. पोरं, बायका, माणसं सारखी या कुशीवरून त्या कुशीवर वळत जागीच राहिली होती. पोरंही उशाला हत्यारं घेऊन झोपली होती. वाड्याच्या मागल्या दाराला जाड पत्र्याचं एक खणखणीत दार केलं होतं. त्या दाराचा पांढरा पत्रा भलता जाड होता. त्या दाराला एक लोखंडी खंबीर अडणाही होता. पण ते दार पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्याच्या लाटेनं धाड धाड असा सबंध आसमंत भेदून टाकणारा आवाज होई. त्या धाड धाड आवाजाची सबंध घराला जरी सवय झाली असली तरी आजचा हा धाडधाड आवाज पाटलांच्या वाड्यातल्या माणसांची मनातली धडधड अधिकच वाढवीत होता. सर्वजण आज मात्र सावध राहिले होते. पाटलांनी सबंध वाड्यातून एक चक्कर मारली आणि ते पुन्हा त्या माडीवरच्या खिडकीत येऊन बसले. कोरेगावच्या माळावरून कालवा ऐकू येत होता. आता नक्कीच तो टग्या आपली टोळी घेऊन आला हे पाटलाने ओळखलं.
माळावरचा आवाज वाडीत घुसला आणि कुत्र्याने उठून भयानक दंगा सुरू केला. पाटलांनी खिडकीला डोळे लावले, बंदूक लोड केली. आपला नियोजित डाव फसला तर आपली तयारी असावी म्हणून ते बंदुकीच्या नळ्या खिडकीच्या तोंडाला लावून सज्ज झाले. कुत्र्यांचा आवाज वाढला तशा बायका जाग्या झाल्या. शंकरराव आणि बळवंतराव वर माडीवर आले. दादा, कुत्री लई भोगत्या ती. तुम्ही खाली जावा, मागल्या दाराला जाऊन थांबा. मागल्या दारानं जर आली तर मला लगेच हाक मारा, मी हितनं टेहळणी करतो. दाजीला उठवू का? नाही. रामा धुमके? दादा, महादूकोळ्याला रात्री बोलवून आणला असतं तर आपण बिनघुरी झालो असतो. महादूकोळी गावात हाय होय तवा. मग ती लई निराळी भानगड आहे. तिला एका वेगळ्याच कामगिरीवर धाडला आहे. कसल्या? तुम्ही खाली जावा बघू. पाटील खेकसले तसे दोघेही गेले. जिन्याच्या पहिल्या पायरीवर उभे राहिले. आलीच वाड्यावर चाल करून तर हितनच गोळीनं एकेकाला पाडतो, एक जरी पडला तरी बास. मग शंकरराव व बळवंतराव जिना उतरून खाली गेले. सगळ्या वाड्यातून फिरू लागले. बायका डोळ्यावरचं पांघरून काढून त्या दोघांच्याकडे टका टका बघत होत्या. तुम्ही भिवू नका, निवांत झोपा तुम्ही. DSPनं आपली पोलीस गाडी लांब अंधारात उभी केली होती. 7-8-10 पोलीस निरनिराळ्या ठिकाणी दडून बसले होते. DSP Govind पाटलाच्या मळ्यातल्या पडक्या चुलवानात दडून बसला होता. गुराळ सुरू झालं की ते चुलवान पेटवत असत. इतर वेळी ते तसंच पडलेलं झडलेलं असे. गोविंद पाटलांच्या वाड्यावर हल्ला करणारी त्या कुप्रसिद्ध टग्याची टोळी कोरेगावहून येणार होती हे पोलीस खात्याला आधीच माहीत होतं. ती वाट गोविंद पाटलांच्या मळ्यावरूनच मळ्यातल्या घरावरून बहादूरवाडीत घुसत होती. त्यांच्या मळ्यातल्या घरापुढं एक गुराळाचं चुलवान होतं. गुराळाच्या दिवसात गोविंद पाटलाचं गुराळ झालं की तिथं गावातली इतर गुराळं होत. आसपासच्या भागात फक्त गोविंद पाटलांच्या मळ्यातच गुराळाचा ठिय्या, उसापासून रस काढून त्याचा गूळ करावयाची प्रक्रिया करण्याचं सर्व साहित्य जिथं असतं ते ठिकाण ठिय्या, तर तो ठिय्या होता. ठिय्यासाठी एवढे पैसे खर्च करण्याची कुणाचीच आर्थिक ताकद त्यावेळी नव्हती. त्यासाठी उसाचा रस काढायचा इंजिन घाणा, मानदान, रसाचा गूळ होत आला की तो ओतायला फरशीचा वाफा, मोठंच्या मोठं गुराळ घर, पातळ गूळ ओतायची लोकडी घम्याली, असा सरामजामा होता. त्यामुळं गोविंद पाटलांचं गुराळ झालं की मळेकरी तिथं गुराळासाठी नंबर लावून असत. आता ते चुलवान थंड व शांत होतं आणि त्यातच DSP हातात रिव्हॉल्वर घेऊन दडून बसला होता.
आता कोरेगावकडून टग्यांचं टोळकं एखादं वादळ घोंगावत यावं तसं येत होतं. त्यात वाळवे तालुक्यातलं 7, 8, 10 टगे होतं. कुणाच्या खांद्याला बंदूक, कुणाच्या हातात फरशी, कुणाच्या हातात भाला, काठ्या, भालं आणि फरशा त्यांच्या पोलादी धारेमुळं अंधारातही चमकत होते. प्रत्येकाच्या खांद्यावर घोंगड्याची घडी, डोक्याला फेटा, कुणाच्या डोक्याला मुंडास, कमरेला काडतुसाच्या माळा. गोविंद पाटलांच्या वाड्यावर हल्ला करून लुटालूट करायची व गोविंद पाटील सापडला तर त्याला ठार मारायचा, या इराद्याने ते टोळकं वाडीच्या दिशेनं घोंगावत निघालं होतं. ते वारणेच्या काठावरच्या कोरेगावकडून आलं होतं. वारणेच्या काठावरच्या एका मळ्यात मळेकराच्यातच भरपेट दारू पिऊन व मटण खाऊन आले होते. त्यामुळे ते विलक्षण धुंदीत होते. हसत खिदळत बडबडत ओरडत ओरडत निघाले होते. कालवा वाढला होता. आता कोरेगावची कुत्री भुंकत होती. त्या टग्यांचा दंगा थेट बहादूरवाडीपर्यंत ऐकू जात होता. त्यामुळं बहादूरवाडीच्या कुत्र्यांचा आवाज आणखीनच वाढला होता. वाडीच्या मळ्यातल्या कुत्र्यांचा आवाज त्यात मिसळल्यानं वातावरण अधिकच भेसूर वाटत होतं. वाडीचं सारं वस्तीवरचं मळेकरी छपरातून बाहेर येऊन अंदाज घेत होतं. इतकी कुत्री का भुंकत आहेत हेच त्यांना कळत नव्हतं. काहीतरी असल्याशिवाय कुत्री अशी भुंकायची नाहीत हे त्यांना पक्क माहीत होतं. DSP चुलवानात बसून समोरचं टग्यांचं टोळकं केव्हा येतंय आणि त्यातला प्रमुख गुंड कधी दिसतोय याची वाट पाहत होता. मळ्याच्या हद्दीवर असल्या घायाळामागेही काही पोलीस बसले होते. काही पोलीस झाडाआड दडून बसले होते. काही पोलीस तिथंच असल्या वेगवेगळ्या खड्ड्यात दडून बसले होते. जसं जसं टोळकं जवळ आलं तसं सर्व पोलीस अधिक सावध झाले. त्यांनी आपापल्या बंदुका लोड केल्या, सेफ्टी कॅश काढली, बंदुकीच्या नळ्या समोर धरल्या. बारीक नजरेनं सर्वजण पाहत होते. त्यातला मुख्य टग्याच तेवढा उडवायचा होता. त्या धामधुमीत आणखी एका दुसरा सापडला तर त्याचं त्यांना दुःख नव्हतं. DSP तर अतिशय सावध नजरेनं पाहत होता. पोलिसांचा आणि त्या फराऱ्यांचा सामना आता चांगलाच रंगणार होता. फरारी पण चांगले इरसाल होते. मैलावरची मिरची बंदुकीच्या गोळीनं टिपणारे फरारी त्या टोळीत होते. नेमबाजी ते प्रसिद्ध होते. आता फरारी जवळजवळ येऊ लागले. DSP आणखी सावध राहिला. त्याला त्यातला एकच अस्सल व म्होरक्या असलेला कुप्रसिद्ध गुंड पाडायचा होता. तोही बरोबर त्याच्या छाताडावर बरोबर नेम धरून. इतरांना जराही इजा होऊ नये असं त्यानं मनोमन ठरवलं होतं. हा DSP नेमबाजीत अतिशय प्रवीण होता, धाडसी होता. म्हणूनच वाळवे तालुक्यातलं फराऱ्यांचं बंड मोडण्यासाठी सरकारनं त्याची स्पेशल नेमणूक केली होती.
गुंड जसे जवळ येऊ लागले तसा DSPनं त्याच्यावर नेम धरला. बंदुकीच्या नळ्या तिकडे गेल्या. नेम धरला. दोन्ही पायावर खाली बसून त्यानं नेम पक्का केला. बलदंड अंगाचा तो उंचापुरा आगडबंब फरारी त्यानं ओळखला. फारच खेकळत होता. गोविंद पाटलावर हल्ला करायचा म्हणून त्याचा जोश वाढला होता. त्याच्या भोवती त्याच्या साथीदारांचं कडं होतं. DSPला शंका होती, त्यातला तो प्रमुख गुंड मग कोणता? त्यामुळे DSPला त्यावर बार टाकणं अवघड वाटत होतं. DSPची शंका वाढत होती. आता आपण पाहतोय, समजतोय, दिसतोय तोच का प्रमुख गुंड? अंधारात इतकं काही नीट कळत नव्हतं. त्याच्यासारखा दिसणारा दुसराच एखादी फरारी मारला गेला तर, आणि प्रमुख गुंडच मग आपल्याशी झुंजू लागला तर मग, किंवा निसटून गेला तर? म्हणून मग तो अधिकच सावध झाला. बारकाईनं पाहू लागला. एका माणसाच्या मागे चालत चालतच एकजण एक पांढरा फेक रुमाल हवेत उडवीत होता. तो मुख्य गुंड पुढे चालत होता आणि त्याबरोबर त्याच्याच पाठीमागं त्या टोळक्यातलाच एक माणूस पांढरा फेक रुमाल उडवीत होता. आणि मग DSPला एक गोष्ट आठवली आणि मग DSPनं बरोबर त्या रुमाल उडवणाऱ्या माणसाच्या पुढच्या माणसावर नेम धरला आणि नेम पक्का होताच त्यानं चाप ओढला. धाड! मळ्यातल्या आंब्यावरची रात्रीची वस्तीला आलेली पाखरं फडाफडा करीत दिशा दिसेल तिकडं ओरडत उडत गेली. त्याच पाठोपाठ पोलिसांनी दहशतीसाठी फडाफड फेरी झाडल्या आणि तोच एक मोठं धूळ गोळी छाताडात लागताच तिथं सुडाच्या भावनेनं नाचायला लागलं. तसंच नाचत जिकडून गोळी आली होती त्याच दिशेनं गुंडानं गोळ्या झाडल्या, पण तिथं आता तो DSP थांबलाच नव्हता. तो केव्हाच जागा सोडून दुसरीकडे पसार झाला होता. काम झालं म्हणून DSPनं आपल्या जवळची शिट्टी पोलिसांना इशारा म्हणून फुंकली. सर्व पोलीस ठरल्याप्रमाणे त्यांच्याकडे पळत आले. गोळी लागला बडा गुंड सुडाच्या भावनेनं आरडत ओरडत तिथंच एखाद्या अस्वलागत नाचू लागला. त्याचे साथीदार भिवून केव्हाच तिथून पळून गेले होते. तो गुंड तिथंच थैथयाट करीत ओरडला, माद्या, तू माझा विश्वासघात केलास. गोविंद पाटलाला जाऊन डाक दिलीस. गोविंद पाटलानंच DSP कडनं माझा काठा काढलाय. हे बरं नव, भागूबाई गत दडून लढाई खेळास. माझं साथीदारच तुझा वचपा. त्याच्याजवळ कुणीही नव्हतं. त्या टोळीतले इतर सर्व टगे वाट फुटल तिकडं पळून गेले होते. गोविंद पाटलानं ते मळ्यात निघालेलं बार वर माडीवर ऐकू आलं होतं. त्या गुंडाची अखेरची आरोळी ही रात्रीचा भयान काळोख चिरत त्यांच्या वाड्यावर येऊन आदळली होती. मग गोविंद पाटलाने आपली बंदूक खाली आडवी ठेवली आणि ते स्वतःशीच पुटपुटले, अरे भादरवाडीचा गोविंद पाटील म्हणतात मला, मला मारा येतोस हा? आणि तिथून ते मग चटकन उठले, माडीवरून खाली गेले. दादा, बार कसलं झालं? आपल्या मळ्याकडनं आवाज आला, दंगा पण झाला, कोणतरी गुरागत आरडला. शंकरराव. गोविंद पाटील मोठ्यानं हसले आणि हसतच म्हणाले, पोरानो, आपलं काम झालं. त्यो दरोडेखोर ठार झाला. त्यो कसा? DSPनच काटा काढला त्याचा, आपल्या वाड्यावर हल्ला करायच्या आधी. ते कसं? आपल्याकडं त्यो DSP येत होता, त्यानं काय? ते नंतर सांगतो, आता झोपा जावा निवांत, अरिष्ट टळला आता. घाबऱ्या घट्ट होऊन झोपलेल्या बायकांनी हे बापलेकांचा संवाद ऐकलं आणि त्यांचा जीव भांड्यात पडला. सर्व वाडाच आता निश्चिंत झाला. मग गोविंद पाटील पुन्हा माडीवर गेले. त्यांनी खिडकीतच पुन्हा एकदा बैठक मारली, बटवा काढला आणि अडकीत त्यांना सुपारी बारीक कातरू लागले. त्यावेळी दूर कुठेतरी जाणाऱ्या पोलीस गाडीचा आवाज त्यांच्या कानावर येत होता आणि कुत्र्यांचा दंगाही आता स्पष्ट ऐकू येत होता. आता ते निवांत पान खात बसले. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.